आज आपण लातूर जिल्ह्यामध्ये करोनाचा जो नवा व्हेरियंट जी एन वन जो आपल्या देशामध्ये आलेला आहे, त्या संदर्भामध्ये आज मी त्या ठिकाणी बैठक घेतली. त्याचा प्रसार देशातील काही राज्यामध्ये होत आहे आणि हा नवा व्हेरियंट सौम्य जरी असला तरी जे व्याधीग्रस्त लोक आहेत त्याच्यासाठी तो खूप धोकादायक आहे. म्हणून त्या दृष्टीने जिल्ह्यामध्ये आरोग्य यंत्रणांना अलर्ट त्या ठिकाणी आम्ही केलेला आहे. मी आपल्यामार्फत सर्व लातूर जिल्ह्यातील जनतेला, नागरिकाला विनंती करतो की की सर्दी खोकला अंगावर काढू नका आणि तात्काळ नागरिकांनी शासकीय रुग्णालयामध्ये जाऊन त्याची त्या ठिकाणी तपासणी करा, असं मी जिल्ह्याचा मंत्री म्हणून मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि आपण सर्वांनी अलर्ट त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. थोडीही कुठंही असा पेशंट किंवा काही आढळला तरी आपण त्याची नागरिकांना किंवा तिथल्या मेडिकल ऑफिसरला किंवा तिथल्या आरोग्य यंत्रणेला आपण त्या ठिकाणी सूचना दिली पाहिजे किंवा त्या ठिकाणी कळवलं पाहिजे, असंही आवाहन मी त्या ठिकाणी करतो.